केळींच्या दरामध्ये खानदेशामध्ये सकारात्मक सुधारणा दिसून येते. सध्या त्याचा कमाल दर तब्बल एक हजार आठशे रुपये प्रति पेटीपर्यंत पोहोचलेत आणि ही मागील अठरा ते वीस दिवसांमधली स्थिती आहे. केळीला बराच उठाव आहे, पण आवक मात्र कमी असल्याचं दिसतंय. मध्य प्रदेशमधील बऱ्हाणपूर बाजार समितीमधील दर आणि लिलाव यानुसार केळीचे दर खानदेशामध्ये खेडा किंवा थेट खरेदीमध्ये निश्चित केले जातात. केंद्र सरकारकडून नुकताच साखरेचा कोटा जाहीर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये निर्यातीमधील जाहीर केलेल्या दहा लाख टन साखरेपैकी महाराष्ट्राच्या वाट्याला तब्बल तीन पूर्णांक पंचाहत्तर लाख टन साखर उपलब्ध झाली आहे. केंद्र सरकारने जग-, देशभरातील कारखाना निहाय साखरेचा कोटा जाहीर केला आहे आणि यामध्ये तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही साखर निर्यात करणं बंधनकारक असल्याचं आदेशामध्ये म्हटलेलं आहे. कोल्हापूरमधून चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव टन तर सांगलीमधून तीस हजार तीनशे पंच्याऐंशी टन साखर निर्यातीचा कोटा सुद्धा मिळालेला आहे. यंदा इंद्रायणी भाताच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. इंद्रायणी भाताचं उत्पादन घेणाऱ्या भागांमधील शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. यंदा प्रति क्विंटल हा दर एक हजार रुपयांनी, अ, घसरलेला असून बाजारपेठेमध्ये दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटल दराने या भाताची खरेदी होतीये. दुसरीकडे आजरा तालुक्यामधील घनसाळ भात तांदळाचा भाव हा वधारलेला असून तब्बल पाच हजार रुपये प्रति क्विंटल टप्पा ओलांडल्याचं पाहायला मिळत आहे. Jalgaon जिल्ह्यामध्ये खरीपानंतर रब्बीमध्ये सुद्धा मक्याची लागवड केली जाते आणि ती वाढलेली असून एक लाख दोन हजार हेक्टरवर पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. हरभऱ्याची पेरणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी एक लाख ते एक लाख दहा हजार हेक्टरपर्यंत असते, पण यंदा हरभऱ्यामधील क्षेत्र सुमारे अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर इतकं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये परिसरामधील शेतकऱ्यांनी आता निर्यातक्षम केळी उत्पादनामध्ये आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. ऋतुपूर्णा मेहर यांनी उत्पादित केलेल्या पंधरा टन निर्यातक्षम केळीचा पहिला कंटेनर इराक देशामध्ये निर्यातीसाठी रवाना सुद्धा केलाय आणि यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी कंटेनरचं मोठ्या उत्साहात स्वागत केल्याचं पाहायला मिळालं. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस कृषी आयुक्तालयानं शासनाकडे केल्याचं दिसतंय आणि या शिफारशीनंतर शेतकरी वर्गामध्ये प्रचंड नाराजी सुद्धा दिसून येते. योजना बंद करण्याला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय आणि जनता जी गोष्ट मागते ती गोष्ट शासन देत नाही आणि नाही मागितलेल्या गोष्टी शासन मान्य करतं अशी नाराजी जालन्यामधील शेतकऱ्यांनी सुद्धा वर्तवल्याचं पाहायला मिळत आहे. जर योजना बंद केली तर आंदोलनाचा इशारा सुद्धा या शेतकऱ्यांनी दिलाय.